निखिल वागळेंच्या निर्भय बनो सभेचे अहमदनगर शहरात 20 फेब्रुवारीला आयोजन. वागळेंची तोफ धडाडणार, अहमदनगर लोकशाही बचाव मंचाचा पुढाकार. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची तोफ अहमदनगरमध्ये धडाडणार आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी निर्भय बनोच्या जाहीर सभांचे आयोजन केले जात आहे. त्याला ठिकठिकाणी मोठा प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांची गर्दी होत आहे. 9 फेब्रुवारीला पुण्यात झालेल्या वागळेंच्या सभेपूर्वी चार ठिकाणी वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या गाडीवर हल्ला केला होता. अंडी, शाई फेकली होती. त्यानंतर आता येत्या मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारीला वागळे यांची सभा नगर शहरात आयोजित करण्यात आली आहे. अहमदनगर लोकशाही बचाव मंचाने यासाठी पुढाकार घेतला आहे. सायंकाळी 5:30 वाजता माऊली सभागृह, झोपडी कॅन्टीन येथे सभा होणार आहे. लखनौ व नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा ऐतिहासिक इंडियन सायन्स काँग्रेसचे भूतपूर्व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव निमसे सभेच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा आयोजनाबाबतची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे मंचाचे कार्यकर्ते किरण काळे, प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, दीपक ससाने, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला आदींनी दिली आहे. संविधान संरक्षणाचे उद्दिष्ट समोर ठेवत सक्षम नागरी चळवळ उभी करण्यासाठी मंचाची स्थापना करण्यात आली आहे. नुकतीच मंचाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथे वागळे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत निमंत्रण दिले. सामाजिक कार्यकर्त्या निशाताई शिवूरकर देखील सभेला संबोधित करणार आहेत.